हा भाऊ, स्टार्ट मोठ्या आवाजात.
सगळ्यांना अ, जय शिवराय. चार तारखेला आमरण उपोषण आपलं आपण उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीस रोजी उद्या सकाळी दहा वाजता आपण आमरण उपोषण अंतरवालीत करणार होतो. परंतु सरकारच्या अ, काही असा दबाव आणला आहे प्रशासनावरती की त्यांनी आपल्याला परवानगी नाकारली. आपण आता तीन तारीख आहे, चार तारखेला उद्या बसणार आहेत, आपण जाऊ शकत नाही, तेव्हा डाव साधला आहे. सविस्तर मी फेसबुक लाईव्हमध्ये टाकलेलं आहे सविस्तर, आता तुम्ही त्याच्यावरती ऐका. फक्त सगळ्यांना एवढीच विनंती, चार जूनला आंतरवालीत आपण येऊ नका. चार जूनचा आमरण उपोषण आपण आठ जूनला करणार आहे. काही अनेक अडचणी त्यात आल्या आहेत. मराठ्यांच्या अ, पोरांचं कल्याण होऊ नये म्हणून काही लोकांनी जाणीवपूर्वक सरकार मराठ्यांशी गद्दारी करून सरकारच्या बाजूने झालेले, त्यामुळं हे मराठ्यांचं कल्याण होऊ नये ही त्यांची भूमिका आहे. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती, करणारे कोणी असू द्या, त्यांना कोणी बोलायचं नाही, काय नाही, सगळ्यांनी शांत राहायचं. आपलं ध्येय आपण आरक्षणावर ठेवायचे. त्याच्यामुळं मी जास्तीचं न बोलता.